आणि याच संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. भाजपचे प्रवक्ते विश्वास पाठक या चर्चेमध्ये सहभागी होतात. सर, खूप खूप स्वागत आहे. आणि काँग्रेसचे प्रवक्ते हनुमंत पवार सुद्धा या चर्चेमध्ये सहभागी होतात, त्यांचंही मी स्वागत करते. हनुमंत सर, तुमच्याकडूनच सुरुवात करते. आज देवेंद्र फडणवीस यांनी लेखातून थेट उत्तर दिलेलं आहे आणि सरळ सांगितलेलं आहे की धूळ तर तुमच्या चेहऱ्यावरती आहे, मात्र तुम्ही आरसा पुसतायत, वास्तवाकडे बघा, पराभव स्वीकारा, जनतेनं जो कौल दिलेला आहे तो नाकारू नका.
भारतीय जनता पक्षाच्या निवडणुकीमधल्या विजयाच्या अनुषंगानं निवडणूक आयोगाला खरं म्हणजे आम्ही उत्तरं मागितली होती, काही प्रश्न निवडणूक आयोगाला दिले होते. आता हे कधी झालं तुमच्या वाहिनीच्या माध्यमातून आम्हाला ऐकायला आवडेल की निवडणूक आयोगाचे प्रवक्ते देवेंद्रजी फडणवीस साहेब कधी झाले, ते का उत्तर देत आहेत? त्यांना उत्तर विचारलं, त्यांना उद्देशून लेख लिहिलेला होता. निवडणूक आयोगानं जे पाच प्रश्न आम्ही उपस्थित केले त्याच्यावर बोलावं. निवडणूक आयोगाच्या उत्तराच्या आम्ही प्रतीक्षेत आहोत. ते सोडून देऊन देवेंद्रजी फडणवीस इकडच्या तिकडच्या बाता का मारतायत मीडियावर येऊन? त्यांचा लेख मी वाचला, माझ्या समोर आहे आता तो लेख. त्या लेखामध्ये ते भारत जोडो अभियान, लोकसभेमधला विजय आणि नक्षलवाद अशा प्रश्नाला फाटे का फोडतायत? तुमच्या हातात केंद्राची सत्ता आहे, तुमच्या हातात राज्याची सत्ता आहे आणि तुम्ही नक्षलवादी काँग्रेसमध्ये घुसले, नक्षलवाद्यांनी असं केलं म्हणून का कांगावा करताय? हिंमत आहे तुमच्यात तर कोणत्या नक्षलवादी संघटना आहेत, कोण नक्षलवादी आहेत, अटक करा, जेलमध्ये टाका, तुरुंगात टाका ना त्यांना. ते तुम्ही करायचं सोडून तुम्ही खोटे आरोप काँग्रेसवर करताय. रेटून बोलायचं, जुनी म्हण होतीये, खोटं बोला पण रेटून बोला. आता खोटं सुद्धा रेटून लिहायची स्पर्धा लागलेली आहे आणि त्याच्यात देवेंद्रजींनी उडी घ्यावी. देवेंद्रजींनी निवडणूक आयोगाचं प्रवक्तेपण का घेतलं? निवडणूक आयोगावर प्रश्न विचारल्यानंतर देवेंद्रजी का अस्वस्थ होत आहेत? देवेंद्रजींनी दिलेल्या उत्तरावर तर आपण चर्चा करूच करू. त्याच्यामध्ये खोटे आरोप खोटे आरोप असं जे म्हणलंय आणि लोकशाहीचा सन्मान, लोकशाही यंत्रणावर घाला घातलाय असं जे देवेंद्रजी म्हणतायत, पाच प्रश्नापैकी एकाही प्रश्नाचं सही उत्तर नाहीये आणि देवेंद्रजींकडून आम्हाला उत्तराची अपेक्षा नाहीये. कुठं आहेत निवडणूक आयोगाचे आयुक्त? का निवडणूक आयोगाचे लोक पुढे येऊन उत्तर देत नाहीत? निवडणूक आयोगाचे लोक जर हास्यास्पद आरोप आहेत असं म्हणून ह्या प्रश्नाची उत्तरं देण्याचं टाळत असतील तर नक्की दाल में कुछ काला है नव्हे, देवेंद्रजींच्या उत्तरानं आता फिक्स झालंय की पुरी दाल ही काली है.
विश्वास पाठक सर, हनुमंत पवार थेट आता म्हणतायत की देवेंद्र फडणवीस कधीपासून निवडणूक आयोगाचे प्रवक्ते झाले? खरं तर प्रश्न निवडणूक आयोगाला विचारलेला होता, मात्र भाजपकडून उत्तर येतंय, यावरूनच शंका निर्माण होतीये की या निवडणुकीमध्ये काहीतरी काळंबेरं झालेलं होतं.
राहुल गांधींनी वक्तृत्व वक्तृत्वाच्या माध्यमातून, लिखाणाच्या माध्यमातून आणि बरेचदा टीव्ही इंटरव्ह्यूच्या माध्यमातून या जनतेची नेहमीच त्यांनी एक करमणूक केलेली आहे. आणि कालचा त्यांचा लेख देखील हा करमणुकीचाच होता. आज देवेंद्रजींनी त्यांच्या लेखामध्ये हेच म्हटलं की राहुलजी, तुम्ही जर काही गोष्टी वाचून लेख लिहिला असता तर तो जास्त चांगला झाला असता. आता Rahul Gandhi is a known म्हणतात ते की फेल असा लीडर आहे, नेता आहे. मात्र हनुमंत पवार हे तर एक अभ्यासू असे प्रवक्ते आहेत. यांनी तरी राहुल गांधींनी काय लिहिलं हा लेख जर वाचला असता तर अशा प्रकारचं विधान केलं नसतं.
लोकमतच्या कालच्या पेपरमध्ये जे लिहिले आहे त्याचे मी वाक्य वाचून दाखवतो. महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीतल्या गोंधळ गडबडीने सूर्यप्रकाशा इतके स्वच्छ पुरावे दोन आरोपींकडे बोट दाखवतात, निवडणूक आयोग आणि भाजपा. भाजपाला तुम्ही गोवलाय म्हणून आम्हाला उत्तर देणं आवश्यक आहे. आणि देवेंद्रजींनी ते अतिशय समर्पक, अतिशय व्यवस्थित दिलेलं आहे. त्यामुळे सुज्ञ माणसांनी जर दोन्ही लेख वाचले तर खरं तर आजच्या चर्चेची आवश्यकता असते. तरी मी या चर्चेच्या अनु अनुषंगाने आपल्याला सांगू इच्छितो की मुळामध्ये आजपर्यंत सव्वीस पैकी पंचवीस इलेक्शन कमिशन हे काँग्रेसच्या काळामध्ये त्यांनी त्यांच्या पद्धतीने निवडले. तिथे कधीही प्रधानमंत्री किंवा गृहमंत्री किंवा विरोधी पक्षनेता कधी नव्हताच. एकोणीसशे नव्वद तुम्हाला आठवत असेल, टी एन शेषन सारखे कणखर जेव्हा इलेक्शन कमिशन लाभले, काँग्रेसला अडचणीचं झालं, तर त्यांनी अजून दोन ऍडिशनल इलेक्शन कमिशन बसवले. के पी एस गिल नावाचे एक होते आणि दुसरे मला वाटतं रामास्वामी. ही काँग्रेसची संस्कृती आहे. त्यामुळे राहुल गांधींनी खरं तर अभ्यास करावा, नसेल अभ्यास करत तर जो कोणी लेख लिहितोय त्यांनी विचार करावा आणि टीव्हीवर देखील एक चांगला असा प्रवक्ता पाठवा जो वाचून येईल. राहुल गांधी जसे बोलतात तसं प्रवक्त्यांनी बोलू नये अशी मला अपेक्षा आहे.
राजकीय विश्लेषक मृणालिनी नानिवडेकर सुद्धा या चर्चेमध्ये सहभागी झाले आहेत. खूप खूप स्वागत आहे मॅडम तुमचं. खरं तर काँग्रेसकडून असं म्हटलं जात आहे की आम्ही निवडणूक आयोगाला प्रश्न विचारलेले होते, भाजपला नाही. भाजपकडून का उत्तर येते देवेंद्र फडणवीस यांच्या उत्तरावरती? तर भाजप असं म्हणते की तुम्ही उल्लेख केलेला आहे तुमच्या लेखामध्ये, एकूणच महाराष्ट्रामधल्या निवडणूक प्रक्रियेवरती बिहारच्या निवडणुकीच्या पूर्वी हे प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. एकूणच या चित्राकडे कसं पाहता तुम्ही?
मी हनुमंत पवार काय म्हणाले ते ऐकलं. ते अत्यंत तळमळीने उत्तर देण्याचा प्रयत्न करतायत हे मी अगदी मनापासून मान्य करते. काँग्रेसला असे कार्यकर्ते आजही मिळतायत हे खरोखर त्या पक्षाचं भाग्य आहे. पण मुळात तुम्ही जो प्रश्न विचारला त्या प्रश्नातच उत्तर आहे. बिहारची निवडणूक समोर दिसायला लागल्यावर महाराष्ट्रात गेल्या पाच सहा महिन्यांपूर्वी काय झालं होतं याचा लेख लिहिणं हे राजकीय हेतूंनी प्रेरित नाही असं सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांना पत्रकार म्हणून मला तरी म्हणणं शक्य नाही. कारण एखादी निवडणूक समोर येत असताना मागच्या निवडणुकीचे तुम्ही हिशोब करता आहात. लोकशाहीमध्ये कोणतीही प्रक्रिया ही अत्यंत संवेदनशीलपणे आणि पारदर्शीपणे पार पडायला हवी याबाबत कोणाचंही दुमत असायचं कारण नाही, भाजपचंही दुमत असणं त्यात योग्य नाही. पण भारतीय जनता पक्षाने रिगिंग केलं होतं हे जर तुम्ही पाच ते सहा महिन्यांनी योग्य त्या फोरम्सवर न जाता जर वेगवेगळ्या माध्यमातून सांगायचा प्रयत्न करत असाल तर त्याला निश्चित राजकीय वास येईल. खरं तर राहुल गांधी गेल्या काही दिवसांमध्ये अत्यंत गंभीरपणे त्यांची जबाबदारी निभवतायत असं म्हणता येईल. त्यांच्या यात्रेनंतर त्यांना एक नवीन मान मिळायला लागला होता, त्यामुळे शंभर वर जागा गेल्या होत्या.
अशा वेळेला तुम्ही लोकशाही प्रक्रिया जर धाब्यावर बसवली गेली असं म्हणता, तेही काही महिन्यांनंतर, तर ते लोकशाहीला निश्चितपणे पोषक नाही. कसं आहे की एखाद्या राजकीय पक्षांनी आरोप केल्यावर दुसरा राजकीय पक्ष त्याला उत्तर देणार. आता जे पाठक विश्वास पाठक म्हणतायत तो मुद्दा मान्य करावा लागेल की काँग्रेसनी त्यांचं नाव घेतलं असल्यामुळे भारतीय जनता पक्ष त्यांना उत्तर द्यायला रिंगणात सामोरा आला. त्यातला आपण एक थोडासा पूर्वीचा मुद्दा लक्षात घेऊ. हे मतदान झाल्यानंतर निवडणूक आयोग पारदर्शीपणे उत्तर द्यायला तयार नव्हता असं म्हणायला जागा होती. त्यानंतर केंद्रीय निवडणूक आयुक्त बदलले, त्यांनी सर्व प्रकारच्या राजकीय पक्षांना विश्वासात घेऊन प्रक्रिया समजावून सांगितली. प्रक्रियेवर आक्षेप घेण्यासाठी
मृणाली नानिवडेकर त्यांचं उत्तर खरं तर देत होत्या, मात्र काही तांत्रिक कारणामुळे त्यांच्याशी आपला संपर्क तुटलेला आहे. हनुमंत पवार सर, पुन्हा एकदा तुमच्याकडे येते. भाजप आता असं म्हणते की तुम्ही लेखामध्ये आमचा उल्लेख केलात म्हणून आम्ही तुम्हाला उत्तर दिलेलं आहे, असं नाहीये की आम्ही निवडणूक आयोगाला विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देतोय.
साधा मुद्दा आहे की आता मृणालिनी मॅडमचं मी ऐकत होतो, त्या पत्रकार आहेत, तटस्थ असण्याची त्यांच्याकडून अपेक्षा होती आणि पुढेही असणार आहे. पण त्यांना माझा साधा प्रश्न आहे, त्यांनी त्यांच्या उत्तरात छोटी दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. नम्रपणे मी लक्षात आणून देऊ इच्छितो की कुठल्याही व्यासपीठावर न मांडता आता बिहारच्या निवडणुका जवळ आल्यानंतर राहुल गांधी लेख लिहित आहेत असा थेट त्यांनी भाजपाच्या प्रवक्त्यांना साजेसा आरोप केलेला आहे. मी नम्रपणे या गोष्टीचा निषेध करतो आणि त्यांच्या लक्षात आणून देऊ इच्छितो की तीन फेब्रुवारीचा या देशातल्या सर्वोच्च सभागृहामधलं संसदेतलं राहुलजींचं भाषण याच विषयावरचं होतं. त्याच्या अगोदर महाविकास आघाडीच्या महाराष्ट्रामध्ये सर्वोच्च नेत्यांनी दोन प्रेस कॉन्फरन्स घेतल्या, हेच मुद्दे मांडले. दिल्लीमध्ये खासदार संजयजी राऊत, खासदार सुप्रियाताई सुळे आणि राहुलजी गांधी यांनी हेच मुद्दे मांडले. चंदीगड कोर्टानं दिलेला जो निर्णय होता त्या कोर्टाच्या निर्णयामध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग देण्याचं जे सांगितलं होतं सरकारला, सरकारनं तो कायदा बदलला. आता यापेक्षा अपारदर्शकता आणखी कोणती तुम्हाला बघायची? मग तुम्हाला तटस्थ लोकांना वाटेल की बीजेपी आणि केंद्र सरकार निवडणूक आयोगाला हाताशी धरून घोळ करते म्हणून. साधा मुद्दा आहे, दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीपासून दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीपर्यंत जे मतदान वाढलं त्याच्या फोटोकॉपी आम्ही आजही मागतोय. बूथ लेवल पर्यंत निवडणूक आयोगाची यंत्रणा कार्यरत असते, काय अडचण आहे फोटोकॉपी द्यायला? निवडणूक आयोगाने त्या फोटोकॉपी दिलेल्या नाहीत. तुम्ही सरन्यायाधीशाला निवडणूक आयोग आयुक्त नेमण्याच्या कमिटीतून काढणार, तुम्ही पुरावे निवडणूक आयोगाला सांगायचा आणि द्यायला कोर्टानं सांगितलं की तुम्ही कायदा करून ती बाबच तुम्ही काढून टाकणार. असं असल्यानंतर सुद्धा राहुल गांधी फक्त बिहारच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच बोलतायत असं म्हणत असाल तर सुप्रीम कोर्टापासून, हायकोर्टापासून जनतेच्या न्यायालयापर्यंत आणि प्रसार माध्यमामध्ये जिथं जिथं शक्य आहे तिथं तिथं केंद्र सरकारच्या निवडणूक आयोगाच्या आरेरावीबद्दल आम्ही बोलणार आणि बोलत राहणार. तिथं लोकशाहीने दिलेली स्पेस आहे, त्या स्पेसमध्येही आम्ही प्रश्न उपस्थित करायचे नाही असं जर तटस्थ म्हणवणारे लोकही म्हणत असतील तर मग या चर्चेला काय अर्थच राहत नाही.
मृणाली नानिवडेकर पुन्हा एकदा आपल्याशी संपर्कामध्ये आहेत. मॅडम, तुम्ही हनुमंत पवार यांचं उत्तर ऐकलेलं असेल, त्यांनी थेट आता तुमच्या तटस्थपणावरती सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. याशिवाय निवडणूक आयोगाने जी उत्तरं दिलेली आहेत किंवा त्यांच्याकडे जे पुरावे मागितलेले आहेत ते पुरेसे नाहीत असंही त्यांचं म्हणणं आहे. एकूणच सर्वसामान्यांच्या मनामधली जी शंका आहे निवडणूक आयोगासंदर्भातली, तिचं निरसन करण्यासाठी सुद्धा कुठेतरी निवडणूक आयोग पण कमी पडतंय.
एक तर लक्षात घेतलं पाहिजे की तुमच्या थोडंसं मताला छेद देणारं मत व्यक्त केलं गेलं की तुम्ही पत्रकारांचा तटस्थपणा हातारू नका. पत्रकार आणि राजकीय विश्लेषक हे कोणाच्याही दावणीला बांधलेले नसतात. ज्यावेळेला काँग्रेस उत्तमरित्या जिंकत होती, काँग्रेस जनतेच्या प्रश्नांची नाळ सांगत होती, त्यावेळेला आम्ही काँग्रेसच्या कामगिरीचं पण कौतुक केलं. केवळ आम्हीच नाही तर जनतेनेही केलं. त्यामुळे तटस्थ नाही हे मनातनं सर्वात पहिल्यांदा काढून टाका. तसं नसेल तर असे कार्यक्रम होऊ शकणार नाही. तुमच्या विरोधात गेले म्हणून निवडणूक आयोग चुकीचा, तुमच्या विरोधात जनमत गेला म्हणून पत्रकार तटस्थ नाहीत, हा प्रकार काँग्रेसनी तर सोडावाच आणि हनुमंत पवारांसारखे जे अत्यंत उत्तम विश्लेषक आहे त्यांनी सोडावा. आता त्यांच्या प्रश्नांकडे, निवडणूक आयोग ज्या ज्या वेळेला या सगळ्या प्रक्रियेत सहभागी होण्यासाठी राजकीय पक्षांना आवाज देतं त्यावेळेला राजकीय पक्ष जात नाहीत. पूर्वी मतयंत्र हे रिग केलं जातं असा सातत्याने आरोप व्हायचा. निवडणूक आयोगाने काही वर्षांपूर्वी ते रिगिंग होतं नाही होत हे पाहण्यासाठी शिष्टमंडळांना बोलवलं. त्यावेळेला कोणत्याही राजकीय पक्षाचे प्रवक्ते, कोणत्याही राजकीय पक्षाचे प्रतिनिधी तिथे गेले नाहीत. दुसरं असं की विधानसभेच्या वेळेला जे प्रश्न निर्माण झाले होते त्याचा मी माझ्या पहिल्याही वक्तव्यात उल्लेख केला होता. त्या प्रश्नांना उत्तर द्यायला त्यावेळेला निवडणूक आयोग फारसा पुढे आला नव्हता. फोटोकॉपीज ज्या आहेत त्या फोटोकॉपीज मिळायला पाहिजे हे मान्य आहे, पण मतदार याद्या माझ्या मते या सार्वजनिक डोमेनमध्ये कोणत्याही पक्षाच्या प्रतिनिधीला उपलब्ध असतात. जो जो कोणी तुमचा पोलिंग एजंट असतो त्या त्या वेळेचा, त्यांनी त्या त्या वेळेला तिथे आक्षेप घेतले आहेत का? आता असे प्रश्न विचारल्यावर पुन्हा जर तटस्थपणाला हात घातला जाणार असेल तर चर्चा होऊ शकणार नाही. त्यावेळेला जे काही पोलिंग एजंट होते काँग्रेसचे, त्या काँग्रेसच्या पोलिंग एजंटनी तिथे आक्षेप नोंदवला होता का? मग तो आक्षेप मांडलाच गेला नसेल तर आपण निवडणूक आयोगाला पुन्हा एकदा संशयाच्या भोवऱ्यात निश्चित उभं करू. आज जे देवेंद्र फडणवीसांनी दिलेलं उत्तर आहे त्यात त्यांनी तीन मतदारसंघांमधली उदाहरणं दिलेली आहेत की तिथे वाढीव वेळही नाही, चार ते सहाच्या वेळात तिथे या या टक्क्यात मतदान वाढलं आणि तिथे भारतीय जनता पक्ष किंवा महायुतीचा उमेदवार नाही तर महाविकास आघाडीचा उमेदवार विजयी झाला. त्याबाबत हनुमंत पवारांचं काय मत आहे?
कसं आहे की जनता आपल्याला का स्वीकारत नाहीये याची उत्तरं शोधायला पाहिजे. त्याचप्रमाणे निवडणूक आयोगासारख्या यंत्रणा या देशात निष्पक्षपाती वागल्याच पाहिजे, त्याबाबत कोणतंही दुमत असायचं कारण नाही. कसं झालं लोकसभा,
हनुमंत पवार काय उत्तर देणार? प्रश्न उपस्थित केलेला आहे मृणालिनीजी यांनी की या आधीच तुम्ही अशा पद्धतीचे शंका निर्माण विचारल्या होत्या का, प्रश्न विचारले होते का? ज्या ज्या वेळेस तुम्हाला शंका आली होती निवडणूक आयोगाकडे या संदर्भात तुम्ही मागणी केली होती का पोलिंग बूथवरती?
मृणालिनी मॅडमचा मी कायम आदर करतो आणि आताही बोलताना मी सांगितलं की त्यांनी आता जो मुद्दा उपस्थित केलाय त्यात फक्त मला त्या तटस्थ दिसल्या नाहीत. अगोदरचं नंतरचं बोला एवढा मी मोठा नाही, आम्ही त्यांचा नेहमी आदर करतो. त्यांनी सुरुवातीला असं सांगितलं की राहुलजी बिहारच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आता लेख लिहितायत सहा महिन्यानंतर, तर हे थोडं मला बायस्ड वाटलं म्हणून मी तेवढा निषेध नोंदवला, बाकी काय नाही.
हनुमंतजी, माझं वाक्य असं होतं, अशी शंका घ्यायला जागा आहे.
मृणालिनी मॅडम मॅडम तुम्हाला तीन फेब्रुवारीचं भाषण राहुलजींचं तुम्ही नक्की ऐकलं असणार, सहा प्रेस कॉन्फरन्स झाल्या नक्की ऐकला असणार याच विषयावरच्या विरोधी पक्षांच्या. केंद्रीय निवडणूक आयोगाला काँग्रेसची तीन वेगवेगळी शिष्टमंडळ वेगवेगळ्या वेळी भेटली. आताही सुप्रीम कोर्टामध्ये काँग्रेसच्या विधी विभागाच्या वतीनं याचिका आहेत, याचीही तुम्हाला माहिती असलीच पाहिजे. म्हणून मी म्हणतो की फक्त या लेखामुळे हा विषय समोर आला असं किमान तुमच्यासारख्यांनी म्हणणं मला मान्य नाही, तेवढं फक्त नम्रपणे. राहिला मुद्दा, तुम्ही गंभीर मुद्दा एक उपस्थित केला निवडणूक प्रक्रियेच्या संदर्भात की ज्या ज्या वेळेस निवडणूक आयोग बोलावतो आणि मतदार याद्या प्रसिद्ध होतात त्या त्या वेळेस विरोधी पक्षाची लोक काही बोलली नाही असं तुमचं ठाम मत आता मी ऐकलं, तर हे साफ चुकीचं आहे मॅडम. ज्या वेळेस विधानसभेच्या निवडणुकीची मतदार नोंदणी चालू होती, भारताच्या इतिहासामध्ये कोणतीही निवडणूक अशी झाली नाही की मतदानाच्या तारखेच्या अगोदर आठ दिवसापर्यंत मताची नोंदणी चालू होती. महाराष्ट्रामध्ये आपल्या नोंदणी चालू होती, म्हणजे ती नोंदणी होत असताना तो संबंधित मतदार त्या मतदारसंघामधला त्याचा पत्ता आणि त्याचे जे निवडणूक आयोगानं घालून दिलेले फोटो आयडी आहेत त्या आयडीची शहानिशा झाली का? मी ज्या तुळजापूर विधानसभा मतदारसंघामधून येतो तिथं साडेसात ते आठ हजार बोगस मतदान नोंदणी होताना आम्ही निवडणुकीच्या आधी नऊ दहा दिवसामध्ये थांबवलं. या वस्तुस्थितीकडेही तुमच्यासारख्या तटस्थ लोकांनी लक्ष द्यावं. आता जी आम्ही यादी मागतो आहोत ती यादी दोन हजार चोवीस ची लोकसभा निवडणूक आणि दोन हजार चोवीस ची विधानसभा निवडणूक याच्यामध्ये जे नवीन मतदान नोंदलं त्याची यादी निवडणूक आयोगाने द्यावी ना. खरं म्हणजे प्रभू रामाला मानणारं केंद्र सरकार आहे, मीही मानतो. प्रभू रामाने सीतामाईवर एक शंका उपस्थित केली, एका माणसानं तर अग्निपरीक्षा घेतली होती.
विश्वास पाठक काय उत्तर द्याल?
त्या
काँग्रेसने आता प्रश्न उपस्थित केलेला आहे, मतदार नोंदणीपासून बोगस मतदानापर्यंत सगळ्याच मुद्द्यांवरती काँग्रेसला शंका आहे.
मला विचारलं
हो सर.
नाही. बघा, मुद्दा असा आहे की मुळामध्ये काँग्रेसला आता रडण्याची फक्त सवय लागलेली आहे. याच इलेक्शन कमिशनच्या ज्युरिस्डिक्शनमध्ये तेलंगणा असो, हिमाचल प्रदेश असो, आणि इतर राज्य असो, कर्नाटक असो, निवडणुका त्या जिंकल्या त्यांना बरं वाटलं. मात्र आता ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये त्यांनी सपाटून मार खाल्ला, त्यांनी मार का खाल्ला तुम्हाला सांगतो. कारण लोकसभेमध्ये आमची हार अशी झाली नसती. यांनी जे फेक नॅरेटिव्ह निर्माण केलं, संविधान बदलेंगे, आरक्षण विड्रॉ करतील, अशा प्रकारचं खालच्या स्तरावरचं नॅरेटिव्ह, फेक नॅरेटिव्ह त्यांनी जेव्हा पसरवलं, त्याला काउंटर म्हणून आम्ही सहा महिन्यात ज्या प्रकारे प्रयत्न केला, आज कोणाला हे दिसत नाही. ज्या प्रकारे आमच्या संघटनेने काम केलं, आमचे दोन केंद्रीय मंत्री एका कार्यकर्त्यासारखे मुंबईला ठाण मांडून स्ट्रॅटेजी करत होते, त्याचं हे खरं तर फळ आहे. आता प्रश्न राहिला की इलेक्शन कमिशन यांना इन्फॉर्मेशन दिली की नाही. आता चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला जसं देवेंद्रजींनी सांगितलंय, एका साठ पानी पत्रामध्ये पूर्ण उत्तर इलेक्शन कमिशनने दिलेलं आहे. त्याला बघायचं नाही, त्याला वाचायचं नाही. फक्त पेपरबाजी करून किंवा घोषणाबाजी करून प्लेइंग टू गॅलरी ज्याला म्हणतात अशा प्रकारचं वागणं राहुल गांधींचं अतिशय बेजबाबदार असं वागणं आहे त्यांचं. तर खरं तर यांनी जिथे जिथे विषय मांडायला पाहिजे तिथे मांडायला हवे. आता राफेल सारखं तुम्हाला उदाहरण देतो. राफेल सारखा मुद्दा काँग्रेस कधी गेलीच नाही कोर्टामध्ये, फक्त रस्त्यावर त्यांनी ओरडले, जातो कोणतरी त्यांचा प्रॉक्सी. अहो, अशा प्रकारचं राजकारण होऊ शकत नाही. काँग्रेसला एवढी मोठी परंपरा आहे, पण ती का रस्ता तयार जाते? देवेंद्रजींनी म्हटलं त्याप्रमाणे थोडंसं आत्मचिंतन करावं, थोडी मेहनत करावी, रस्त्यावर यावं, मग काम करावं.
हनुमंत पवार, विश्वास पाठक म्हणतायत की आत्मचिंतन करण्याचा सल्ला दिला जातो, तुम्ही आत्मचिंतन करायला पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या ज्या ठिकाणी तुमचा विजय झालाय तिथल्या निकालावरती कधी काँग्रेसने शंका व्यक्त केली नाही, मात्र हरल्यानंतर महाराष्ट्रावरच्या निकालावरती शंका व्यक्त का केली जाते?
नाही, खरं म्हणजे एनडीटीव्हीच्या माध्यमातून मी भारतीय जनता पक्षाच्या प्रवक्त्यांना आणि भारतीय जनता पक्षाला आवाहन करतो की चला, तुम्ही एवढी मेहनत केली, तुमचा विजय एवढा स्फटिक विजय आहे, तुमच्या विजयाची एवढी कारणं तुमच्याकडे आहेत, तर तुमच्या विजयावर पण शंका नसली पाहिजे ना. महाराष्ट्रामध्ये जर काँग्रेस पक्ष विरोधी पक्षातला एवढा मोठा पक्ष जर प्रश्न उपस्थित करत असेल, तुम्ही आम्ही मिळून जाऊ निवडणूक आयोगाकडे. पाच वाजायच्या नंतरची आणि मतदान संपेपर्यंतची मागू ना शूटिंग आपण, तुमचाच विजय उजळून निघेल. अजून मिळू द्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीपासून लोकसभा निवडणुकीमधले मतदार, हे जर तुमचं म्हणणं असेल तुम्हाला मतदान केलेलं आहे तर त्याच्या फोटोकॉपी मिळायला आपण दोघं मिळून जाऊया, कुठलाच शंका राहणार नाही, तुमचा विजयावर शंकाच राहणार नाही.
विश्वास पाठक काय उत्तर देणार? जाणार का निवडणूक आयोगाकडे?
नाही नाही, हे हे करायला काहीच हरकत नाही. पण मुद्दा असा आहे की आम्ही जो शहरी नक्षलवाद म्हणतो अशा प्रकारची यांची मानसिकता आहे. सुप्रीम कोर्टाला मानायचं नाही, इलेक्शन कमिशनला मानायचं नाही, जेवढे कॉन्स्टिट्युशनल बॉडी आहे ते उद्ध्वस्त करायच्या. आज ज्या प्रकारे बांगलादेशमध्ये परिस्थिती निर्माण झाली आहे अशा प्रकारची परिस्थिती निर्माण करतात. शाहीन बाग सारख्या कार्यक्रमांना हे प्रोत्साहन देतात. मुद्दा तो आहे. अहो, हे म्हणणार आणि मी करणार असा विषय नाही आहे. आता यांनी जे काही आरोप लावले की संध्याकाळी पाच नंतर जे मतदान वाढलेलं आहे, मोदी आपलं देवेंद्रजींनी दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार चार सगळ्या याच्यामध्ये मतदान कसं वाढलेलं दाखवलंय. आणि विधानसभा आणि लोकसभेमध्ये नेहमीच मतदानाचा टक्का वाढलेला असतो हे देखील त्यांनी सिद्ध केलेलं आहे. त्यामुळे यांनी काहीतरी पोरकट आरोप करावे आणि आम्ही आमचं कामधाम सोडून यांच्यासोबत इलेक्शन कमिशनकडे जावं, आम्हाला त्याची आवश्यकता वाटत नाही. त्यांना जर हवं तर त्यांनी इलेक्शन कमिशनकडे रीतसर पत्र लिहावं.
पेपरमध्ये असं पेपरबाजी करून हास्यास्पद असे लेख लिहून काही उपयोग होणार नाही. ज्या प्रकारे देवेंद्रजींनी सडेतोड उत्तर दिलेलं आहे, मला असं वाटतं कोणते सुज्ञ वाचक आहे याचं तर समाधान झालेलंच आहे, मात्र काँग्रेसच्या याच्यातनं हसे होतात आहे.
हनुमंत पवार, निवडणूक आयोगाकडे पाठपुरावा करावा, लेख लिहित बसू नका, खरं तर तुम्हाला चोख उत्तर दिलेलं आहे असं विश्वास पाठक म्हणतात. मात्र तुम्ही ज्या पद्धतीने शंका उपस्थित केलेली होती, पाच नंतर ज्या पद्धतीने मतदानाची टक्केवारी वाढली त्यावरती त्यावरती देवेंद्र फडणवीस यांनी व्यवस्थित सविस्तर मुद्देसूद पद्धतीने उत्तर दिले असंही ते म्हणतात. ते उत्तर काँग्रेसला मान्य असेल का?
बिलकुल मान्य नाही. देवेंद्रजी जिथं खोटं बोलतायत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ज्येष्ठ आहेत, संवैधानिक पदावर आहेत. पाच वाजल्यापासून नंतर जे मतदान झालं त्याची नोंद रजिस्टरमध्ये असते. आपण इथं बसलेल्या सगळ्यांनी मतदान केलेलं आहे. पाचच्या नंतर लाईन मध्ये उभा असलेला मतदार, त्याचं नाव काय आहे, तो कोणत्या बूथ मधला मतदार आहे, त्याचा फोटो आयडी कोणता आहे आणि त्यानं किती वाजता मतदान केलं, त्याच्या स्वाक्षरी सगट कागदपत्र तिथं असतात आणि आहेत निवडणूक आयोगाकडे. ती आम्हाला दाखवायची मागतोय, आम्ही निवडणूक आयोगाकडेच मागतोय. याच्यापेक्षा वेगळी जागा आणखी कोणती असणार आहे? आणि पाच पासून जर मताची टक्केवारी आठ टक्के वाढली असेल, सरासरी मतदानाच्या सरासरी मतदानाच्या जर आठ टक्के आकडेवारी वाढली असेल तर ते आठ टक्के वाढलेल्या मताचं शूटिंग दाखवायला काय अडचण आहे?
ठीक आहे, वर्तमानपत्रांच्या माध्यमातून मागतात का?
देशासमोर निवडणूक आयोग पारदर्शक असणं याच्यापेक्षा लोकशाहीमध्ये मोठी गोष्ट कोणती असणार आहे? आणि राहता राहिला मुद्दा बांगलादेश, शाहीन बाग, बाकीचे शहरी नक्षलवाद मुद्दे, तर भारतीय जनता पक्षानं आता फेक नरेटिव्ह पसरवायचं बंद करावं. ज्या भारत जोडो यात्रेमध्ये या देशामधले तमाम कष्टकरी, कामगार, कर्मचारी, विद्यार्थी, साहित्यिक, कलावंत फिरले राहुलजींच्या सोबत, त्यांना जर तुम्ही शहरी नक्षलवादी म्हणणार असाल तर तुम्ही सोडून मग बाकीचे सगळेच नक्षलवादी असं म्हणावं लागेल.
विश्वास पाठक, तुम्ही फेक नरेटिव्ह पसरवताय असं थेट हनुमंत पवार तुमच्यावरती आरोप करतात भाजपकडून.
बघा, भारत जोडो यात्रेच्या माध्यमातून राहुल गांधींनी ज्या ज्या लोकांना इन्व्हॉल्व्ह करून घेतलं होतं त्यापैकी किती लोकांना मनमोहन डॉक्टर मनमोहन सिंग सरकारने नक्षलवादी, शहरी नक्षलवादी म्हणून घोषित केलं होतं. दोन हजार बाराचा तो तो देखील किस्सा यांनी दिलेला आहे देवेंद्रजींनी. तर मुळामध्ये मला सांगा की आम्ही कर्नाटकामध्ये हारलो, लोकसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये आम्हाला मनासारखे मतदान नाही झालं. भारतभर आम्हाला तीनशेच्या वर जागांची अपेक्षा होती, दोनशे चाळीस मिळाल्या. आम्ही रडलो का हो? आम्ही कोणाला काही दोषारोपण केलं का? आम्ही दुसऱ्या दिवशी सेकंदापासून कामाला लागलो आणि परत महाराष्ट्रामध्ये आम्ही आमची सत्ता आणली. मला असं वाटतं की लोकशाहीमध्ये पराभव अशा प्रकारे घ्यायचा असतो, मेहनत करायची असते, मात्र तुमच्याकडे नेतृत्व गुण नाही, मेहनत करायची तयारी दी, लोकांचा तुमच्यावर पूर्ण विश्वास उडालेला आहे. आणि मृणाल त्यांनी एकदम बरोबर म्हटलं की लो बिहार इलेक्शनच्या आधी आधीच त्यांनी रडगाणं सुरू केलं की आम्ही आधीच म्हणलो होतो की आम्ही हरणार आहे. ठीक आहे, सहा महिन्यापूर्वी तुम्ही हे विषय मांडले होते, परत सहा महिन्यानंतर तेच विषय मांडून तुम्ही काय साधताय? तुम्ही इलेक्शन कमिशनकडे जा, तुम्ही सुप्रीम कोर्टाकडे जा. मुळामध्ये एक तर तुमचा त्याच्यावर विश्वासच नाही, आणि विश्वास जरी असला तरी तुम्हाला स्वतःवर एवढा विश्वास आहे की आपण आपण केस हारणार आहे.
नक्कीच सर.
त्यामुळे मला असं वाटतं की काँग्रेसला फार जास्त गंभीर घ्यायची आवश्यकता नाही, जनता देखील त्यांना गंभीर घेत नाही.
निश्चित. खूप खूप धन्यवाद आपल्या सगळ्याच मान्यवरांचे या चर्चेमध्ये आपण सहभागी झालात याबद्दल. बात निकली है तो दूर तक जाएगी. आता राहुल गांधी यांनी केलेल्या आरोपाला देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा लेखातून उत्तर दिलेलं आहे. यानंतर काँग्रेसकडून काय भूमिका व्यक्त होते आणि खरोखरच निवडणूक आयोगाकडून यावरती स्पष्टीकरण येतं का हे पाहणं महत्त्वाचं असेल. correctKaryakarmमध्ये आता वेळ झाली आहे इथेच थांबायची. नमस्कार.